आपण कोण आहोत किंवा आपण येथे कोणत्या आकारात आहोत याचा विचार जर आपण करत बसलो तर आपल्याला योग्य ते उत्तर सापडण्यासाठी खूप खोलवर जावं लागेल. ही खोली म्हणजे मनाची खोली, आपल्या ज्ञानाची खोली, आपल्या ज्ञाताची खोली. ही खोली बाहेरून दिसू शकत नाही, परंतु अंतःकरणातून खूप खोलवर जाऊ शकते. कारण स्वतःचा जर बोध घ्यायचा असेल तर स्वतःला समजणं खूप आवश्यक आहे. स्वतःला जर समजून घ्यायचं असेल तर स्वतःच्या अंतर्मनामध्ये उतरून स्वतःच्या चित्तामध्ये धावा घेऊन आपल्याला एक वाट वेगळी करावी लागते, जी वाट स्वत्वाची ओळखीची असते. ही स्वतःची ओळख मिळवणं खूप कठीण म्हणलं तर पण असते आणि नाही जर विचार केला तर सोपी देखील तेवढी असते. कारण स्वतःबद्दल जर आपण चुकीचे आडाखे बांधत गेलो तर ती आपली खोटी ओळख आपल्याला होते, परंतु यामध्ये नुकसान मात्र आपलं होतं. परंतु जर खरंच स्वतःला प्रत्येक गोष्टीमध्ये तासून सलाखून बघायचं असेल तर मात्र आपण कोण आहोत ह्याचं खरं ज्ञान आपल्याला मिळतं. आणि मग हेच खरं ज्ञान आपला उद्धार करण्यासाठी, आपला उद्धार म्हणजे आपला आत्मिक आध्यात्मिक उद्धार करण्यासाठी हे उपयोगाचा पडतो. कारण इतरांना जग ओळखू शकतं पण स्वतःला आपणच ओळखू शकतो. जशी एक म्हण आहे की माणूस जगाला फसवू शकतो परंतु स्वतःला फसवू शकत नाही, त्याचप्रमाणे एक वेळ माणूस जगाला ओळखू शकतो पण स्वतःला ओळखण्यासाठी खूप बुद्धीचा, मनाचा, अभ्यासाचा, ज्ञानाचा कस लागत असतो. कारण आपली ओळख ही आपण ठरवत असतो. बऱ्याच वेळास ती ओळख खोटी आहे हे देखील आपण भासून देण्याचा प्रयत्न करतो. संत तुकाराम महाराज देखील त्यांच्या अभंगामधून ही ओळख स्वतःची कशी आहे हे सांगत असतात. ते म्हणतात की अनुरेणुया थोकडा तुका आकाशा एवढा, गिळूनी सांडिले कलेवर भव भ्रमाचा आकार, सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी, तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता. म्हणजे स्वतःचा आकार केवढा आहे आणि मी किती देखील मोठा असू शकतो हे त्यांनी दाखवलं. ते काय म्हणतात की अनुरेणुया थोकडा तुका आकाशा एवढा, म्हणजे मी अनुरेणूपेक्षा देखील लहान आहे, सूक्ष्म आहे, जे की तुम्हाला दिसू शकणार नाही, परंतु माझं अस्तित्व तुम्हाला जाणवल. आणि ह्या अस्तित्वाचं मिळून, हे लहान लहान अनुरेणू मिळून मी एवढा प्रदेश व्यापलेला आहे, एवढी जागा व्यापली आहे, तर मला जर तुम्ही पाहत असाल तर मी आकाशा एवढा झालो आहे. म्हणजे विरोधाभासिक युक्त हे वाक्य आहे की मी आहे खूप छोटा थोकडा, परंतु आकार माझा पाहिला तर मी आकाशा एवढा व्यापून टाकलेला आहे. आपल्या देखील मनाचं तसंच असतं. ही कदाचित उपमा मनाला लागू असावी, आपल्या मेंदूला लागू असावी. कारण मन किंवा मेंदू हे अतिशय सूक्ष्म आणि छोटं असतं, परंतु एवढ्या मोठ्या शरीरावर त्याचा परिणाम करतं ते. त्यामुळं मनाचं प्रतिरूप हे आपल्या शरीरावर दिसतं, वागण्यावर दिसतं आणि त्याचा परिणाम हा इतरांवर आणि आपल्यांवर झालेला दिसतो. म्हणजेच आकार जरी थोडा असला तरी त्याची दिसणारा परिणाम आहे तो फार मात्र मोठा असू शकतो. गिळूने सांडिले कलेवर भव भ्रमाचा आकार, संत तुकाराम महाराज म्हणतात की आता मी हे सर्व गिळून टाकले. काय गिळून टाकले? तर भ्रमरूपी जो आकार आहे तो आकार मी सर्व गिळून टाकलेला आहे. आता मी कोणत्याच भ्रमामध्ये राहत नाही, तर वास्तववादाचं दर्शन मला झालेलं आहे. खरं काय, खोटं काय, ज्ञात काय, अज्ञात काय, या गोष्टीच्या आता पलीकडे मी गेलेलो आहे. कारण ह्या गोष्टी सुखदुःखाच्या ज्या संसारामधल्या असतात, विषय सुखाच्या ज्या गोष्टी असतात, त्यामध्ये अडकून न पडता आता मी याच्या पलीकडचा मार्ग चोखळला आहे आणि तो मार्ग माझ्यासाठी योग्य आहे. कारण हा मार्ग मला परमेश्वराकडे घेऊन जातो, हा मार्ग मला माझ्या पांडुरंगाचरणी घेऊन जात असतो. म्हणून या सर्व गोष्टींना सोडून हा भ्रमाचा फुगा मी फोडून टाकलेला आहे. हा भ्रमाचा आकार माझ्यासाठी काहीच नाही आणि हे सर्व सोडून मी आता पुढे निघून गेलो आहे. सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी म्हणजे काय, तर मी कोणची त्रिपुटी सांडली आहे? ही तीन गुणांची त्रिपुटी सांडली आहे. ते म्हणजे ज्ञेय, ज्ञाता आणि ज्ञान. ह्या तीन गुणांची त्रिपुटी मी आता सांडली आहे. या गोष्टींच्या पलीकडचं आहे. आणि दीप उजळला घटी म्हणजे काय, तर माझ्या अंतःकरणामध्ये, माझ्या हृदयामध्ये, हे माझं हृदय म्हणजे एका घाटाच्या रूपात आहे, एका तेलाच्या रूपात आहे आणि त्या रूपावर मी माझ्या अंतर्मनाचा दीप उजळला आहे आणि त्यातून जो लौकिकाचा प्रकाश निर्माण होतो तो मला अध्यात्माकडे घेऊन जातो, तो मला ह्या भ्रमरूपी जगामधून बाहेर घेऊन जातो. आणि खरं काय सुख आहे, सुख म्हणण्यापेक्षा आनंद कशात आहे आणि काय आहे याची जाणीव हा दीप मला देतो. कारण तोच मला आता पुढच्या आयुष्यामध्ये प्रकाश आणि मार्ग दाखवू शकतो. म्हणून मी हा दीप उजळला आहे. आणि हा दीप कोणता आहे, तर माझ्या निजबोधाचा दीप आहे. याच्यामधून मला जो बोध होतो, जे मला ज्ञान मिळतं किंवा माहिती मिळते, ती माहिती ही श्रेष्ठ असते, कारण ही माहिती मला पांडुरंगाकडे घेऊन जाते. शेवटी संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता. शेवटी संत तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे की माझं अस्तित्व किंवा आता माझं असणं हे केवळ उपकारापुरतंच झालेलं आहे, याच्यापेक्षा वेगळं माझ्याकडून आता दुसरं काही होणार नाही आहे. त्यामुळं आपलं देखील आयुष्य हे चांगलं होण्यासाठी परमेश्वराचं नामस्मरण हा एक सर्वश्रेष्ठ मार्ग आहे. त्याच्यावर सर्व गोष्टी सोपवून देऊन आपण आपलं कार्य जर इमाने इतबारे पार पाडलं तर मात्र आपल्याला देखील आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमी न होता आपल्याला अंतर्मनातला दीप उजळला जाईल आणि हाच दीप आपल्याला एक चांगल्या बोधाचा, चांगल्या मार्गदर्शनाचा काम करल आणि आपल्या उर्वरित आयुष्यामध्ये आपल्याला मार्ग दाखवल, प्रकाश दाखवल, यात काहीच शंका येणार नाही. जय जय रामकृष्ण हरी.